मित्रांनो, निवडणुकीचं वातावरण आहे. मतदानासाठी 14 ते 15 दिवस शिल्लक आहेत Beed लोकसभेच्या आणि या गोष्टीमध्ये इथून पुढं प्रचाराची धार वाढणार आहे, जास्त सभा घेतल्या जाणार आहेत, कॉर्नर मीटिंग होतील, ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. पण या सगळ्या हालचालीमध्ये, या सगळ्या घडामोडीमध्ये, कारण प्रत्येक उमेदवार निवडून येण्यासाठी प्रयत्न करतो आणि ते साहजिक आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये आज चर्चेला जाणारा विषय म्हणजे धनंजय मुंडे यांनी आष्टीच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये केलेलं भाषण. आजच्या धनंजय मुंडेच्या भाषणाला एक वेगळी धार होती. धनंजय मुंडे यांनी त्यांच्या भाषणामध्ये प्रत्येक गोष्टीचा संदर्भ देत प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण मांडलं. मग धनंजय मुंडेंनी सुरुवात भाषणाची जी केली त्या भाषणाच्या सुरुवातीला विकास हा सगळ्यात मोठा आधार होता. विकासाचा आधार घेत असताना त्यांनी हे त्या भाषणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी पटवून दिल्या की नेमकं नरेंद्र मोदींनी मागच्या 10 वर्षामध्ये काय विकास केला, त्या विकासाचा फायदा आपल्या Beed जिल्ह्याला कसा झाला, विकासाचा फायदा कसा झाला हे सांगत असताना धनंजय मुंडेंनी प्रकर्षाने या गोष्टी स्टेजवरील नेत्यांना विचारून पण सांगितल्या की आष्टीमध्ये किती नवीन रस्ते झाले, Beed जिल्ह्यामध्ये रस्त्याचं जाळं कसं विणलं गेलं आणि या रस्त्याचं जाळं विणत असताना नेमकं हे रस्त्यासाठीची लागणारी जमीन अधिग्रहण करत असताना मग ती ज्यांची जमीन गेली त्या शेतकऱ्यांना किती फायदा झाला. असंख्य शेतकरी रस्त्याच्या फ्रंटला म्हणजे ज्यांच्या समोर रस्ता आला त्याच्यामुळे त्यांच्या जमिनीच्या किमती वाढल्या आणि हा जो शासनाकडून मिळालेला पैसा आहे त्याच्यामुळं अनेक जण हे साध्या घरातून टोलेजंग बिल्डिंगमध्ये गेले. ही गोष्ट सांगत असताना परत धनंजय मुंडे यांनी दुसरा एक मुद्दा घेतला की कोविडच्या काळामध्ये म्हणजे त्यांचं जे भाषण होतं ना त्या भाषणामध्ये विकास विरुद्ध सध्या जे चाललेलं जातीचं समीकरण आहे या दोन्ही गोष्टीचा ताळमेळ ठेवून धनंजय मुंडेचं आजचं भाषण, निवडणुकीचा निकाल जो लागायचा तो लागन, वोटिंग कोणाला होईल त्याला होईल, पण जे चांगलं वाटतंय ते मांडण्याचा हा प्रयत्न आहे. तर त्यांनी विकास आणि आत्ताचं राजकारण या दोन्ही गोष्टीबद्दल एक संतुलित भूमिका मांडली की उदाहरण देताना त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस कोरोनाच्या काळामध्ये पूर्ण भारत काय जग परेशान होतं, या जगाच्या परेशानीमध्ये पहिला लॉकडाऊन, दुसरा लॉकडाऊन हे सगळे उदाहरणं देताना त्यांनी सांगितलं की या काळामध्ये पण मोदी शासनाने म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या पुढाकाराने मोदी शासनाने नेमकं लोकांसाठी काय केलं, अन्नधान्य कसं वाटलं, त्याच्यानंतर इतक्या कोविडच्या मौती होणार होत्या, त्याच्यानंतर भारतासमोर हे सगळं संकट उभारलेलं होतं की आता याच्यातून लोकांना कसं वाचवायचं. त्यावेळेस जनतेची एक अपेक्षा होती की व्हॅक्सिन कोण देईल. हे सगळं करत असताना भारताने जी भूमिका घेतली आणि त्याच्यातून स्वतःची लस तयार केली, ती लस भारतातील सर्व नागरिकांना वापरलीच वापरली, पण ती लस आपण विदेशात पण दिली. हा पॉईंट अधोरेखित करत असताना धनंजय मुंडे यांनी ही लस देताना जातीचं समीकरण लावलं होतं का, हा सगळ्यात मोठा प्रश्न विचारला. हे सगळं चालू असताना त्यांनी केंद्र शासनाने केलेली कामे याचा पण प्रकर्षाने तिथं उल्लेख केला की केंद्र शासनाने नेमकी कोणती कामे केली आणि आता केंद्र शासनाने राज्य शासन एकत्र येऊन कोणती कामे करणार आहे. केंद्र शासनाचा वाटा, राज्य शासनाचा वाटा या दोन्ही गोष्टी एकत्र येऊन फक्त Beed जिल्ह्यापुरताच नाही तर महाराष्ट्राचा विकास करणार. मग पाणी नेमकं कसं आणलं जाणार आहे, मग समुद्रातल्या पाण्यासाठी परत काय नियोजन आहे, ते जर पाण्याचं नियोजन केलं तर मांजरा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, माजलगावचं धरण या सगळ्या गोष्टी भरून पाऊस जरी नाही पडला तरी पाण्याचं नियोजन जिल्ह्यासाठी व्यवस्थित होईल, ही गोष्ट पण त्यांनी अधोरेखित केली. हे सगळं सांगत असताना त्यांचा मुख्य उद्देश हाच होता की विकासाला प्राधान्य देऊन लोकसभेची निवडणूक लढली पाहिजे. लोकसभेची निवडणूक ही काही ग्रामपंचायतची किंवा पंचायत समितीची किंवा छोटीशी निवडणूक नाही, ती ही देशाची निवडणूक आहे आणि देशाची निवडणूक लढत असताना देशाचं नेतृत्व पाहणं जरुरी आहे आणि त्या नेतृत्वाला बळ जर मिळत असेल तर त्या नेतृत्वाचा फायदा आपल्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी होईल. आणि याच्यामुळेच त्यांनी परत शेवटी माझ्या भगिनी pankaja munde यांना मतदान करा हे प्रकर्षाने सांगितलं. त्याचबरोबरनं प्रत्येक गावातील बारीक सारीक घडामोडी, बारीक सारीक गोष्टींचा अभ्यास ते ठेवू नयेत हे त्यांच्या भाषणातून मात्र व्यवस्थित जाणवत होतं. कारण त्यांच्या भाषणात त्यांनी दोन चारदा हे सांगितलं की गावातील लोक ऐकत नाहीत असं जर तुम्ही सांगत असाल तर मग तुम्ही त्या गावचे पुढारी होऊन काय फायदा. गावातील लोकांना विकास सांगा, विकास सांगा, जातीय राजकारण करण्यापेक्षा विकास केलेलं किती उपयोगाचे हे तुम्ही गावातील लोकांना समजून सांगा. हे सांगत असताना त्यांनी तुमचं जर गावातील लोक ऐकत नसतील तर मग असं सांगत त्यांनी त्या पुढाऱ्यांना व्यवस्थित भाषेत, त्यांच्या व्यवस्थित भाषेमध्ये त्यांनी त्या पुढाऱ्यांना समजून सांगितलं. त्याचबरोबर त्यांचं जिल्ह्याच्या वातावरणावर पण फार बारकाईने लक्ष आहे. त्याच्यानंतर तसंच आता तुम्ही बारकाईने बघताय की विकास आणि जातीय समीकरण या दोन गोष्टी मध्ये विकास किती महत्त्वाचा आहे हे सांगत असताना त्यांनी आत्तापर्यंत Beed जिल्ह्यातील कोण कोण खासदार निवडून आले, ते कोणकोणत्या जातीचे होते, तरी पण जिल्ह्यांनी त्यांच्या बाजूनेच मतदान केलं आणि त्यांना सार्वभौम सभागृहात पाठवलं. हे सांगण्यासाठी पण धनंजय मुंडेंनी या सगळ्या गोष्टी, जातीय समीकरण विरुद्ध तुमचं विकास या गोष्टी मुद्दाम सांगितल्या. त्याच्यानंतर त्यांनी हात लावला, त्याच्यानंतर त्यांचा भाषणाचा कल गेला तो मराठा आरक्षणाबद्दल. तर मराठा आरक्षणाबद्दल पण सांगताना त्यांनी हे ठासून सांगितलं, आपण आपल्याला जाणवत असेल पण 24 तारखेच्या सभेमध्ये पण त्यांनी हे ठासून सांगितलं होतं की घशातून रक्त पडेपर्यंत मी मराठा आरक्षणासाठी बोललेलो आहे. आणि आजच्या सभेत पण त्यांनी तेच सांगितलं की मराठा आरक्षणामध्ये मग ते 17, 18, 19 या काळातील मराठा आरक्षण आणि त्याच्यामधील त्यांची स्वतःची भूमिका हे त्यांनी अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांनी त्याच्यामध्ये एक भावनिक गोष्ट परत सांगितली की जर माझ्यासमोर कुणी मराठा कार्यकर्ता येत असेल आणि तर त्यावेळेस माझी छाती फुगते, मला त्याचा स्वाभिमान वाटतो. त्यांनी एक प्रकारे खोडून काढण्याचा प्रयत्न केला आहे की या जिल्ह्यामध्ये जे सध्या समीकरण चालू आहे मराठा वर्सेस अदर, हे समीकरण न राहता विकासाचं समीकरण यायला पाहिजे. त्याचबरोबर त्यांनी आरक्षणाबद्दल त्यांची पूर्ण भूमिका मांडली. आरक्षणाबद्दल महाराष्ट्र शासनाने नेमकं काय केलं, पुढची एक एक स्टेप कशी घेतली याबद्दल पण त्यांनी बोलले. आणि त्यांनी हे पण निक्षून आणि परखडपणे सांगितलं की Beed जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त कुणबी प्रमाणपत्र घेतलेले आहेत आणि कुणबी प्रमाणपत्र मिळणारा सगळ्यात मोठा जिल्हा म्हणजे आपला Beed जिल्हा. आणि हे मी उदाहरणासह सांगतो, 70,000 प्रमाणपत्र Beed जिल्ह्याला दिलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांचा तो राजकीय भूमिकेचा भाग होता की मग समोरचा उमेदवार आहे आणि त्या उमेदवाराने सगळ्यात पहिल्यांदा कुणबी प्रमाणपत्र घेतलं आणि तो OBC झाला. आणि त्याच्यानंतर त्यांनी म्हणजे स्थानिक निवडणुकीमध्ये OBC प्रमाणपत्र देऊन निवडणूक लढली आणि आता लोकसभेसाठी मराठा म्हणून. मग हे बोलता बोलता मात्र त्यांनी एक वाक्य बोललं की ही निवडणूक मराठा वर्सेस OBC न राहता एक OBC versus दुसरा OBC असं जर मी म्हणलो तर चुकीचं काय? आपण बघताय याच्यामधून आपल्याला खूप काही कळतंय की त्यांना नेमकं काय बोलायचं होतं. हे सगळं बोलत असताना विकासाबरोबर स्थानिक नेत्यांनी नेमकी काय व्यूहरचना करावी या सगळ्या गोष्टी धनंजय मुंडेंनी आजच्या आष्टीच्या सभेमध्ये खूप परखड आणि स्पष्ट मांडल्या. निवडणूक निवडणुकीच्या जागेवर राहील, प्रचार प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने करतोय, पण आज चर्चेचा विषय होता तो धनंजय मुंडे यांचं भाषण. त्या भाषणातून नेमकं काय मिळालं आणि अभ्यासू व्यक्तिमत्व धनंजय मुंडेबद्दल एक बोलता येईल की मार्मिक, बोलकं आणि गांभीर्यपूर्वक अशा सगळ्या गोष्टी एकत्र घेऊन एक अभ्यासू व्यक्तिमत्व, मुलक मैदान तोफ, जे की आपण गोपीनाथ मुंडे साहेबाबद्दल नेहमी बोलत होतो, तर तशा प्रकारचं भाषण आज धनंजय मुंडेंनी मांडलं. निवडणुकीचा परिणाम निवडणुकीच्या जागेवर, पण मात्र भाषणामध्ये धनंजय मुंडे यांनी जवळजवळ प्रत्येक गोष्ट खोडून काढण्याचा आणि भाजपची भूमिका किंवा पंकजा मुंडेची भूमिका किती योग्य आहे किंवा त्यांना मतदान का करायला पाहिजे या गोष्टीबद्दल. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्याचबरोबर एक गोष्ट सांगितली की आत्ता सध्या आपण 5व्या स्थानावर आहोत आणि पुढच्या पंचवार्षिकमध्ये आपण भारत देश हा तिसऱ्या स्थानावर जाईल आणि ज्यावेळेस भारत देश तिसऱ्या स्थानावर जाईल त्यावेळेस भारत देशाचा विकास होईल, त्याचवेळेस साहजिकच Beed जिल्ह्याचा पण विकास होईल आणि हा विकास खेचून आणण्यासाठी आपला एक खंबीर माणूस तिथं पाहिजे, अभ्यासू माणूस तिथं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडली. आता या विश्लेषणातून असं कोणी समजू नये की आम्ही कुठल्या तरी एका पक्षातर्फे बोलतोय किंवा पुन्हा एका पार्टीतर्फे बोलतोय, पण जे सत्य आहे की आजच्या भाषणाला धार होती, आजचं भाषण अभ्यासपूर्वक होतं आणि धनंजय मुंडेंनी स्वतःला मुलक मैदानी तोप हे सिद्ध करून दाखवलं, हे मात्र फॅक्ट आहे. आणि त्याच्यामुळंच आजचा हे विश्लेषणाचा व्हिडिओ आपल्यासमोर आणत आहे. व्हिडिओ जर आवडतोय तर व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट्स पण द्या. आणि दुसरी गोष्ट आहे, अशा प्रकारचे व्हिडिओज इलेक्शन संपल्यानंतर बाकीच्या बऱ्याच गोष्टी आहेत, जनरल नॉलेजच्या गोष्टी असतील किंवा रोजच्या घडामोडी असतील, या घडामोडी सगळ्या घेऊन आम्ही तुमच्यासमोर येणार आहोत. तर हे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचावे म्हणून चॅनल मात्र सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.